जनता हवालदार हा महमूद यांची निर्मिती आणि दिग्दर्शन असलेला चित्रपट सत्तावीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी रोजी प्रदर्शित झालेला होता. राजेश खन्ना, योगिता बाली आणि अ, सहाय्यक भूमिकेत म्हणजे पाहुणे कलाकार म्हणून हेमा मालिनी होत्या. दादा कोंडके यांच्या पांडू हवालदारवरच महमूद यांना चित्रपट बनवायचा होता. मात्र अ, कथेमध्ये काही त्या बदल त्यांना हवे होते जे दादांना मान्य नव्हते आणि मग त्यानंतर महमूद यांनी अ, वेगळ्याच कथेवरून जनता हवालदार बनवायला घेतला. यामध्ये पहिल्यांदा राजेश खन्ना यांच्या जागी अमिताभ यांनी काम करावं अशी महमूद यांना अपेक्षा होती, मात्र तारखा मिळू शकल्या नाहीत. या चित्रपटातील गाणी गायला किशोर कुमार यांनी नकार दिला, कारण त्यांच्या पहिल्या पत्नी योगिता बाली यात नायिका होत्या. अनवर या नवोदित गायकानं मात्र यातली गाणी अत्यंत सुंदर रीतीने गायली आणि प्रचंड यशस्वी झाली. खास करून हमसे का भूल हुई हे गाणं तेव्हा प्रचंड गाजलं होतं.